शेतकऱ्यांच्या मुलांसाठी मुला मुलींचे वसतिगृह उभारण्यासाठी दिले निवेदन. पुसद शहरात शिक्षण घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या मुलांना खूप पैसे खर्च करावे लागतात. त्यामुळे गरीब शेतकऱ्यांच्या मुलांचे शिक्षण अपूर्ण राहते. पैशाअभावी ते पुढील शिक्षण घेऊ शकत नाही. त्याकरिता आपली पुसद बाजार समिती शेतकऱ्यांची असून शेतकऱ्यांच्या गरीब मुलांसाठी शिक्षण घेण्यासाठी राहण्याची सोय करू शकते. त्यासाठी आपण आपल्या बाजार समितीमध्ये भव्य असे एक हजार मुलामुलींचे क्षमता असलेले वसतिगृह उभारावे व शेतकऱ्यांच्या येणाऱ्या पिढ्यांचे शिक्षण घेण्यासाठी त्यांना वसतिगृहाच्या माध्यमातून त्यांची सोय करावी. आपली बाजार समितीकडे मुबलक पैसा व जागा आहे, तरी आपण शेतकऱ्यांच्या गरीब मुलांसाठी वसतिगृह बांधावे, अन्यथा मराठा मावळा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाईल, असे निवेदन मराठा मावळा संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे.